रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्येबद्दल. आषाढ अमावस्या, भाद्रपद अमावस्या, दिवाळीची अमावस्या अशा अनेक अमावस्या आपल्या भारतीय परंपरेत पाळल्या जातात. त्यापैकी एक विशेष आणि महत्त्वाची अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या. ही अमावस्या मुख्यतः स्त्रिया, माता आणि गर्भवती महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. संतान सुख, निरोगी अपत्य, कौटुंबिक आनंद आणि दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत केले जाते. आज आपण पिठोरी अमावस्येचे महत्त्व, पूजाविधी, कथा आणि शास्त्रीय दृष्टिकोन जाणून घेऊया. पिठोरी अमावस्येला 64 योगिनी पूजन अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी स्त्रिया 64 पीठांचे पिंड तयार करून त्यांचे पूजन करतात. हे पिंड म्हणजे 64 योगिनींचे प्रतीक आहे. या अमावस्येचा मुख्य उद्देश असा मानला जातो की मातेला संतती सुख लाभावे, अपत्य निरोगी राहावे, संसारात आनंद, समृद्धी व शांती नांदावी. पिठोरी अमावस्या विशेषतः मातृशक्तीशी संबंधित आहे. माता पार्वतीने स्वतः हे व्रत केले आणि त्यातून त्यांना अपत्य प्राप्त झाले अशी कथा प्रचलित आहे. म्हणून हे व्रत मातेचे व्रत म्हणून ओळखले जाते. आता जाणून घेऊया या दिवसाचा पूजाविधी. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. घराची नीट स्वच्छता करून दाराशी रांगोळी व चौकटी काढाव्यात. पिठाचे 64 लहान गोळे पिंड तयार करावेत. यांनाच पिठोरी असे म्हणतात. हे पिंड एका चौकटीवर ठेवून त्यांचे पूजन करावे. पूजा करताना माता पार्वती, भगवान शिव, गणपती बाप्पा आणि आपल्या कुलदैवतांचे स्मरण करावे. नंतर 64 योगिनींचे ध्यान करून त्यांना नैवेद्य अर्पण करावा. कथा ऐकणे, दानधर्म करणे, संध्याकाळी दीपदान करणे हेही महत्त्वाचे मानले जाते. स्त्रिया या दिवशी उपवास करतात किंवा फलाहार करतात. रात्री व्रताची कथा सांगून व ऐकून व्रत पूर्ण केले जाते. आता आपण पिठोरी अमावस्येची कथा जाणून घेऊया. पूर्वी एक राणी होती. तिच्या घरी संतती नव्हती. ती नेहमी दुःखी असायची. एकदा तिने एका साध्वीला विचारले, माझ्या घरी संतती नाही, मी काय करू? तेव्हा साध्वीने सांगितले, तू पिठोरी माता पूजन कर. 64 योगिनींची पूजा करून माता पार्वतींची उपासना कर, तुला नक्कीच संतती सुख मिळेल. राणीने ते व्रत केले. तिने पिठाचे 64 पिंड बनवले, पूजा केली आणि कथा ऐकली. पिठोरी माता प्रसन्न झाली आणि लवकरच तिला सुंदर पुत्र प्राप्त झाला. तेव्हापासून हे व्रत परंपरेने चालू आहे. आजही माता भगिनी हे व्रत करून अपत्य सुख, निरोगीपणा आणि कौटुंबिक समृद्धी, सुख यांसाठी प्रार्थना करतात. पिठोरी अमावस्या केवळ एक पारंपरिक व्रत नाही, तर त्यामागे खोल आध्यात्मिक अर्थ आहे. अमावस्येला पितृतर्पण व पूजनाचा दिवस मानला जातो.
त्याचवेळी ही अमावस्या माता पूजनासाठीही ओळखली जाते. म्हणजेच ही एक प्रकारे पितर व मातृशक्तीचा संगम आहे. 64 योगिनींचे पूजन केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात, मनातील भीती, दुःख व अडचणी कमी होतात आणि घरात शांती व समाधान टिकते. पिठोरी अमावस्या भारतभर वेगवेगळ्या पद्धतीने पाळली जाते. महाराष्ट्रात माता भगिनी एकत्र येऊन पूजा व कथा सांगतात. गुजरातमध्ये मातृभोजनाचा कार्यक्रम केला जातो. उत्तर भारतात ही अमावस्या गर्भवती स्त्रियांसाठी विशेष मानली जाते. गावागावात स्त्रिया एकत्र येऊन पिठाचे पिंड बनवतात आणि मोठ्या श्रद्धेने उपवास करून पूजा करतात. आजच्या आधुनिक काळातही या व्रताचे महत्त्व कमी झालेले नाही. स्त्रिया आपली संतती सुखी व्हावी, निरोगी व दीर्घायुष्य व्हावी म्हणून हे व्रत करतात. आजही माता भगिनी एकत्र येऊन कथा सांगतात, दानधर्म करतात आणि व्रताचे पालन करतात. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती पिठोरी अमावस्येबद्दलची माहिती. ही सविस्तर माहिती, पिठोरी अमावस्येचे महत्त्व, पूजाविधी, कथा आणि शास्त्रीय दृष्टिकोन, ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या पवित्र अमावस्येला आपण सर्वांनी श्रद्धा आणि भक्तीने पूजा करूया. आपल्या घरी सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच नांदेल. आपल्या संततीला आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश लाभो. पिठोरी मातेच्या कृपेने आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख शांती नांदो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक उपाय आणि उपासनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.